जय शिवराय मित्रांनो, आपण आहे जयंत हिंदकेसरी मैदानात कासेगाव या ठिकाणी आणि आपल्या समोर आहे विठ्ठल नाना, जे बैलगाडा शर्यतीतलं मोठं नाव आहे ते विठ्ठल नाना आपल्यासोबत आहे आणि त्यांचा teja. तर प्रथमतः आपण तेजाविषयी विचारू, तेजाची खरेदी. नाना, नमस्कार नाना.
नमस्कार.
मला तेजाविषयी थोडक्यात सांगा ना. तेजाविषयी सांगा ना. तेजाची खरेदी कुठली नाना?
तेजाची खरेदी काय गाव?
बाटीपूर.
बाटेपुरी.
बरं बरं. कोणत्या खांदी पळतो?
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी.
चारही खांदी पळतोय आता इथं.
बरं. एक महत्वाचा प्रश्न विचारायचा नाना.
हा.
तुमच्याकडं तीन फेऱ्याचं मैदान भरतं, आमच्याकडं शंकरपट भरवलं जातं मराठवाड्यात.
हो. हा. हा.
तर याच्याविषयी काय सांगाल तुम्ही? शंकरपटात कधी अनुभव म्हणजे आहे का तुमचा शंकरपटात?
शंकरपटात बघितलं आहे मी आज शंकरपटात अशी गाडी पळायला बघितली ना, म्हणजे पळायला नाही, पण शंकरपटात तुमच्या कसं 200 300 फुट 400 फूट असं रनिंग केलेलं असतं.
हा हा.
तसं आमच्याकडे 700 800 1000 900 पर्यंत आणि 1100 पर्यंत असतं तीन फेऱ्याचं.
बरोबर.
आणि तुमच्या हो, शंकरपटातलाच आहे की.
आमच्याकडे पहिल्यापासूनच शंकरपट भरवलं जातं. नाना, तुम्ही कधीपासून या क्षेत्रात आहे?
लय दिवस झाले या क्षेत्रात आहे.
तरी अंदाजा?
एक 27-28 वर्ष झाले असतील या क्षेत्रात.
बर.
हा.
मोठा इतिहास, मोठा कार्यकाळ आहे. असं एखादं मैदान सांगा ना मला की ते मैदान तुम्हाला आवडलं, त्या ठिकाणचं नियोजन असेल, त्या ठिकाणची ती गाडी जी पळाली असेल.
नाही, भरपूर चांगले मैदान चांगलीच करते ती आता. आणि आता कमिटी झाल्यापासून भरपूर चांगलीच मैदान होते.
आजचं नियोजन कसं आहे?
चांगलं नियोजन आहे आज.
चांगलं नियोजन.
हो, नियोजन चांगलं आहे आज.
बरं. इकडं सध्या मराठवाड्यातून आलेले मोठ्या प्रमाणातले बैल हे सध्या गुलाल घेत आहे मैदानामध्ये, याच्याविषयी काय सांगाल?
नाही, ते तुमच्या आता ते कुठचे बी येतात बैल हे सगळे, म्हणजे कसं ते बी येतात, कोणाला काय काय जणांनी काय असते व काय असते ती विकते, ती काय काय जण घेते, म्हणजे कोणाचं चांगलं होतं या क्षेत्रात, म्हणजे चांगलं होतंय, वाईट कोणाचं होत नाही.
हा हा. नाही नाही, मैदान सध्या मराठवाड्यातले मोठ्या प्रमाणात बैल असे.
नाही, आता कुठच्या रानामुळे तिकडे बी पल्ले करते ती मातीची रानं करून असेच, म्हणजे कुठल्या गत तिकडे पद्धत केलेली आहे, सराव तिकडे तसंच करते ती.
हा हा.
हो.
धन्यवाद नाना. नाना सोबत अजून सहकारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलू. मला नाव सांगा तुमचं पहिले.
पप्पू मावला कात्राबाद.
गाव सांगा.
कादराबाद.
जिल्हा?
संभाजीनगर.
बर. कोणता बैल घेऊन आले आज मैदानात?
पिस्टन.
पिस्टन आहे. पैरा?
पहिला पुष्पासोबत.
पुष्पा सोबत आहे. पुष्पा कोणाचा आहे?
कडगुण नानाच आहे.
बर बर. नानाचा आणि तुमचा परिचय सांगा ना, कसा?
लय दिवसांनी दोस्त नाही आमचा.
बर, कसा दोस्ताना झाला?
ते गाडी आणायची, मी सुट्टी करायचो.
बर बर. मग इकडं जवळपास बरेच मैदान तुम्ही केलेले आहे.
हो.
किती वर्षापासून इकडं मैदान?
20 एक वर्षापासून.
20 एक वर्ष झाले तुम्हाला?
हो. हो.
तुमच्याकडे अगोदर बैल कोणते होते?
लव होता.
अच्छा. आता तुमच्या बैलाचं नाव काय म्हटले?
पिस्टन.
पिस्टन. पिस्टनचं मला थोडस हे सांगा, कोणत्या खांदी पळतो पिस्टन?
दोन्ही गाणी.
बरं. पब्लिक?
शो बैल जे आहे की नाही, शो बैल बी त्यांनीच घेऊन दिला.
पब्लिक.
बर.
आणि हे बैल मी घेऊन दिला.
teja पण घेऊन दिला तुम्ही.
हो.
त्याच्यानेच घेऊन दिला आपल्या.
नानाच्या स्वभावाबाबतीत सांगा ना, कारण काय होतं सांगू का, आम्ही मराठवाड्यातले आहोत.
हम्म.
मी तर प्रथमतः मी पश्चिम महाराष्ट्रात आलो आणि इकडं सगळ्यात जास्त खेळ होतात, इकडं सगळ्यात जास्त युट्यूबर आहे, इकडं सोशल मीडियावर जास्त बैल आहेत आणि माझ्या मते मराठवाड्यात सोशल मीडियावर कमी बैल आहे.
हम्म. हा.
मग ते शंकरपाटावर पळो, सेकंदात पळो, पण त्यांची कुठंतरी काय म्हणता ना त्याला, ते फोकसमध्ये नाही, चर्चेत नाहीये.
हम्म.
तर नानाविषयी बऱ्याच प्रमाणात चर्चा होती, मराठवाड्यात बी चर्चा होती की विठ्ठल नाना विठ्ठल नाना, पण विठ्ठल नाना थोडेसे लाजळू स्वभावाचे दिसले मला. म्हणजे मी प्रथमतः भेटलो त्यांना, पहिल्या वेळेस भेटलो. सांगा ना नानाच्या स्वभावाबाबतीत.
नानाचा स्वभाव काय सरळ आहे,
हा हा,
सरळ मार्गी स्वभाव आहे नानाचा.
बरं.
हो, एकदम दिलदार मानाचा राजा माणूस आहे.
हा हा,
जे आहे ते तोंडावर.
बर. नानाचा बैल कोणासोबत आहे आज?
नानाचा बैल तर शेटनं पायरा केला.
बर, चालतं. हे होते विठ्ठल नाना आणि विठ्ठल नानाचा teja आणि त्यांचे सहकारी. मित्रांनो, विठ्ठल नाना एक सर्वसाधारण व्यक्ती आहे. माझाही योग आज प्रथमतः त्यांना भेटायचा आला. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.